हां मॅडम, आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये काय निवेदन दिलं, काय मागणी?
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेने आज कलेक्टर साहेबाला निवेदन देण्यात आले की आज आपल्या भारत देशामध्ये जे वाढलेले महिलांवरचे अत्याचार यांची संख्या, आज बलात्कारची संख्या 25,000च्या वरी गेलेली आहे. तेव्हा शासनाने याच्यात खास करून लक्ष देऊन इथं ज्या ठिकाणी हायस्कूल आहेत, शाळा आहेत, कॉलेज आहेत, अशा ठिकाणी स्वयंसंरक्षणाचे शासनाने निर्णय घेऊन हर एक प्रत्येक महिला व मुलींना त्यांचे स्वतःचं स्वयं स्वतःचं हे करण्यात प्रशिक्षण देण्यासाठी आज कलेक्टर साहेबांना हे निवेदन देण्यात आले की आम्ही जिथं बाहेर जातात महिला कामानिमित्त किंवा शासकीय असो, निमशासकीय असो, अशा सर्व कर्मचारी महिलांना प्रशिक्षण देण्यात यावे आणि जेणेकरून त्यांनी स्वतःचं संरक्षण स्वतः करायला पाहिजेत. अशा रीतीने आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेने कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन आणि त्यांना विनंतीपूर्वक सांगून की महिलांचं हे लवकरात लवकर याच्यावर निर्णय घेण्यात यावा, जेणेकरून वाढते बलात्कार, अत्याचार हे थांबवावे आणि लवकरात लवकर अशा नराधमाला, ज्यांनी काल परवा जे कोलकातामध्ये झाले, जे बदलापूरमध्ये झाले, अशा नराधमाला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी असं आम्ही नमूद केलेलं आहे.
ओके.